नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात आज एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन समारोह आयुक्त अभिनव गोयल यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाने संपन्न झालाय. यावेळी आमदार राजेश मोरे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी आणि महापालिकेतील इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. यावेळी राष्ट्रगीत गायनानंतर राज्यगीताची ध्वनिफीत वाजवण्यात आली. तदनंतर हुतात्मा स्मारकास वंदन करण्यात आलं. यावेळी सत्तावीस गावातील कर्मचारी वर्गापैकी एका कर्मचाऱ्यास प्रातिनिधिक स्वरूपात महापालिकेतील समावेशनाचा आदेश महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते देण्यात आलाय. त्याचप्रमाणे अग्निशमन विभागात कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या कैलासवासी मधुकर कांबळे यांच्या पत्नी पौर्णिमा कांबळे यांस सदनिकेच्या रकमे एवढा धनादेशही आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या केंद्र शासन पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत उत्तीर्ण झालेल्या नवसाक्षरांपैकी एका नवा साक्षर व्यक्तीस प्रमाणपत्राचे वितरण आयुक्तांच्या हस्ते करण्यात आले. महापालिका क्षेत्रातील खाजगी रुग्णालय आणि सोनोग्राफी सेंटर यांच्या नोंदणी नूतनीकरण कार्यपद्धती ऑनलाईन स्वरूपात होणार असून या कार्यपद्धतींचा एस ओ पी देखील आयुक्तांच्या हस्ते I M A कल्याणच्या अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर व डॉक्टर प्रशांत पाटील यांस सुपूर्द करण्यात आलाय. त्याचप्रमाणे आरोग्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या मिशन शक्ती कर्करोग मुक्त महिला अभियानाच्या लोगोचे अनावरण तसेच या अभियानांतर्गत आशा सेविकांच्या रॅलीचा प्रारंभ आयुक्तांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलाय. त्याचप्रमाणे नव्याने प्राप्त होणाऱ्या अकरा रुग्णवाहिकांपैकी सहा रुग्णवाहिकांचे लोकार्पणही आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आले. महापालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपायुक्त रमेश मिसाळ, कार्यकारी अभियंता मनोज सांगळे, सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, राजेश सावंत तसेच इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.